पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन राज्याचे ग्राम विकास व पंचायत राज मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा शाल व श्रीफळ देऊन श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला तत्पूर्वी पालकमंत्री गोरे यांनी पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व व परिवार देवता मंदिराचे जतन संवर्धनाच्या कामाबाबतची माहिती घेतली या प्रसंगी आमदार समाधान माजी रणजित सिंह नाईक निंबळकर माजी आमदार प्रशांत परिचारक माजी आमदार राम सातपुते प्रांताधिकारी सचिन इथापे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले तहसीलदार सचिन लंगुटे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले गटविकास अधिकारी सुशील संसारे मुख्याधिकारी प्रशांत जाधव मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा